मित्रांनो बघा हे आपलं घर. तर मित्रांनो किती पैसे घराला गेले आणि काय काय म्हणजे कसं कसं घर बांधलंय हे फक्त मला आणि साक्षीला माहिती आहे की पैसे नसून सुद्धा बांधलं घर तेवढं म्हणजे एकदम तुम्हाला परिस्थिती तर माहितीच आहे की आपली कशी आहे. हे बघा पाऊस आभाळ आलाय मित्रांनो, एकदम वाईट परिस्थितीमध्ये आपण घर बांधलेलं आहे आणि एकदम म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही एवढं बेकार परिस्थिती चालू आहे आपली आता सध्या तर. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये तुमचं प्रेम भेटलं सगळ्यांचं आणि तुमचा आशीर्वाद आणि सगळं सामान पण आणलं थोडंफार फार तुमच्यामुळं म्हणजे झालं थोडंफार आपलं घरकुल पण आलंय, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. मी कसं बसं कसं बसं करून घर कडीला काढत आलोय मित्रांनो. खरं तुमचा असाच सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या, असाच प्रेम सुद्धा तुमचं कायमस्वरूपी राहू द्या. चला मी आता तुम्हाला दाखवतो पुढचा ब्लॉग, कंटिन्यू करा. तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आपलं घराचं काम काय काय चालू आहे ते मी आज तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आणि कमेंट करायची एकदम नंबर एक. तर कसं वाटायला आपलं घर आणि आता कमेंटमध्ये सांगायचं आणि आपल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवाय आता मी सुरुवात करतो, कसं कसं झालं एकदा सांगा. तर मित्रांनो जे आपले कॉलम जे राहिले होते तर बघा ती पण एक भरला कॉलम, ती मधातला पण भरला कॉलम, ही पण भरला आणि इथला पण कॉलम भरला. हे सगळे सगळे कॉलम आपण भरून घेतले आहेत. बघा आता कॉलम तुम्हाला मागल्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की कॉलम राहील आपले, तर आपण सगळे कॉलम भरून टाकलेत. आणि आता बघा तुम्हाला सांगतोय काय काम चालू आहे. बघा इकडं ते सामान आणून टाकलंय. इथं बघा इथं आणून टाकलेत प्लेटी. प्लेटी कशासाठी सांगा बरं कमेंट करून एकदा, तुम्हाला वाटत असेल कशासाठी सांगा एकदा कमेंट करून. मित्रांनो तुम्हाला सगळ्यांनी वाटत असेल की स्लॅब टाकण्यासाठी प्लेटी आणल्यात, बरोबर आहे का? मग तसं नाही विषय. तर आता सध्या आपले चालू आहेत माळे. तर बघा बघा इथं माळ्यासाठी ठोकाय चालू आहेत. ही पट्टी ठोकली बघा, इकडं पट्टी पण ठोकाय चालू आहे, सगळं ठोकाय चालू आहे. माळे आता आपल्याला ठोकून घ्यायचेत. तर चला मी आता तुम्हाला दाखवतो कसं कसं काम होईल काय काय नाही. तर जसा शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आणि शेवटपर्यंत बघितल्याशिवाय जायचं नाही. तर चला कमेंट करा एकदम नंबर एक, कसं वाटायला घरात तुम्हाला मी मागायला कॅमेरा दाखवतो. आता मी पुढून तर तुम्हाला काय बरोबर दिसत नाही, तर आता मी मागून दाखवतो. चला बघा मित्रांनो, आता तुम्हाला तर मागून तर सगळं स्पष्ट दिसतंय. बघा हे कॉलम सुद्धा तुम्हाला स्पष्ट स्पष्ट दिसायला लागलेत भरलेले. हे बघा काम आणि हे बघा आपलं हो हे कुठे पण आपल्या सोबतच असतंय. नको इथं एक बसलाय बघा, ही बिगर कामाची यात्रा.
बाय काय रे इकडं? हा काम बघायला का? बघा ही गँग आपल्या इकडली साक्षी ही घरी आहे सगळे. साक्षी तिकडे नाव का इकडे काय डॉन हा का कसे बघत बसलेत, काम बघत बसले. तिकडे आपलं काम सुरू आहे. तर आता हा हे बघा प्लेट आणल्यात, सगळा पसारा आणून टाकलाय.
अभिजित पोट बरे बसले.
कारण की आपल्याला ह्या एक रूम मध्ये आणि ह्या एक रूम मध्ये माळे टाकल्यात. असं एल टाईप, हे असं एल टाईप टाकायचं, ही असं एल. तर कसे वाटते माळे एकदा कमेंट करून सांगा.
अर्धा खाच्या मारायचे राहिले ना.
आणि तुम्हाला जरा सगळं घर दाखवतो लांबून, म्हणजे तुम्हाला जरा.
ए, ए, होय.
ही बघा, हे तर खिडकी आपण टाकलेली आहे मागून एक खिडकी, तिकडे पुढे एक खिडकी दिसते तुम्हाला, इकडे एक खिडकी दिसते आणि तिथे एक खिडकी. तर बघा ही आज ही एक कॉलम भरला आणि ही एक कॉलम भरला आहे. फक्त दोन राहिले होते आता कॉलम, कारण की सगळे भरले होते आणि दोन राहिले होते कॉलम. बघा हे आता कसं वाटतंय आता घर. चार रूम आहेत, मागायला दोन, पुढच्या दोन. बघा तिकडे आपला ऑटो उभारलाय, ते ऑटो हे हा त्याच्यामध्ये प्लेटी आणल्यात, ते आपले प्लेटी दिसतात खाली, त्याच्यामध्ये आणल्यात.
त्याच्यामध्ये प्लेट आले आता का नाही?
तर मी आता तुम्हाला साक्षीला पण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तसं ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा, कारण की आता तुम्हाला घर तर दाखवलंय. चला आता डायरेक्ट साक्षीकडं, साक्षी काय करायली काय नाही मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधातच तुम्ही जाऊ नका मधातून, म्हणजे तुम्हाला दिसणार नाही. आता मी जायलो नीट साक्षीकडे. तर चला चला आता जायला लागलोय. तर अय जायलो मी तिकडे घरी, होय का? आता माझ्या मागे येऊन बघ. आता मित्रांनो कसं वाटायला घरी एकदा सांगा कमेंटमध्ये. आणि आता हे तर आपली माळी झाली की डायरेक्ट स्लॅब टाकून घ्यायचं आहे. स्लॅब टाकल्यास तर एकच नंबर दिसेल घर आपलं. लई दिवसाचं स्वप्न एकदम लवकर पूर्ण व्हायला लागले, एकदम भारी वाटायला मला पण. चला आता जातो मी साक्षीकडे डायरेक्ट. बघा आलो इकडे घरी, मी म्हणलं तुम्हाला साक्षी आणि स्वातीकडे जातो. बघा ही जेवण केले का दोघींनी बी? जेवण करून आलेलं दिसायला लागला.
मग जेवला, पाऊस आला म्हणून धुणं काढलं की.
होय, मला वाटतं जेवण करून आला का की निघाला बाहेर ढेकर देत.
हा. होय, ढेकळं कधी दिले ढेकळं?
भूक नाही का लागली?
नाही.
मोबाईल बघितला का?
हो, बघितलं की.
बघितला? घर दाखवलं आपलं सगळं, आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळं घर दाखवून टाकलं सगळ्यांनी. म्हणलं बघा घर काय काय काम सुरू आहे काय काय नाही. तर कसं वाटलं एकदा पण कमेंट.
कसं वाटलं एकदा घर कमेंट करून सांगा.
हा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आपलं घर कसं वाटतंय ही एकदा
सांगा कमेंट करून एकदा घर कसं वाटतंय.
हा
मला तर लय चांगलं वाटतंय.
बघा साक्षी आता किती आनंद वाटतंय. आणि स्वातीला वाटतंय का नाही आनंद?
हो.
<laughs> हो बघा स्वाती तर काय माहिती. तर आता आपले माळे ठोकायला चालू आहेत, कॉलम झाले, आता माळे ठोकायला चालू आहेत.
माळे प्लास्टर.
पुन्हा प्लास्टर करायला स्लॅब पण टाकायचा. होय
बिना प्लास्टरचं बोलतोय.
मग टाकायचे का पत्रे? राहायचे का पत्रे टाकून? हा नाही का? मग तसं माहित ना, आज डायरेक्ट प्लास्टर करून टाकू. तर मित्रांनो, कसं वाटलं एकदा घर, एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Marathi Couple Pramvir Sakshi या यूट्यूब चॅनलवर
बघा जाऊन.
हा आपला व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, साक्षी पण इथं कशी उभारली I T मध्ये जेवण करून आताच.
जेवले नाही वा.
काही खोटं सांगू नका म्हणा का नाही.
हम्म.
माळे ठोकायला दोन रूमला माळे महागाल्या दोन रूमला.
हा.
आई कुठे गेली? बघा हे आपलं जुनं घर मित्रांनो. बघा हे आपल्या आंघोळीचं, आपल्या आंघोळीची नाणी आहे. तर बघा मित्रांनो, बघा हे पहिलं घर, पहिल्या घराची आपल्या खिडकी कशी झालेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे पहिल्या घराची अवस्था काय आहे आपल्या चालू. हे बघा, तुम्हाला अजून दाखवतो. बघा हे इकडं सगळं पडलेलं आहे पहिलं घर. त्याच्यामुळे आपल्याला घर बांधणं हे आवश्यकच होतं. हे सगळं चिरायला लागलंय घर बीर. तर मित्रांनो लवकरच आपले घर तयार करायचे, कारण की सगळे घर खराब झालेले आहे. तुम्हाला दाखवले पहिल्या पण व्हिडिओमध्ये, ह्या पण व्हिडिओमध्ये. बघा हे कसलं खराब झालंय का ना साक्षी? हा
लय लय खराब झालंय.
लय खराब झालंय.
हम्म. आणि गळत होता इथला, आम्ही नीट केला गळायला तरी अजून गळतंय बघा इथं बघा.
बघा बघा इथं गळत होतो. तुम्हाला महागाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आपल्या चुल, तरी पण आपल्या चुलीवर गळतेच मित्रांनो. बघा दाखवले साक्षीला. आता भांडी ती घासून काढा ती सगळे.
हो घासायची.
आणि आता ही पहिले आपण पत्रे तुम्हाला दाखवलं तर महाग आपलं घर पडलं होतं पावसानं का नाही दाखवलं आता मित्रांनी.
हो.
तर व्हिडिओ कसा वाटला एकदा म्हण,
व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. घर कसं वाटायलंय तुम्हाला, नवीन घर कसं वाटायलंय तर ते पण कमेंट करून सांगा.
आणि नवीन घर आपलं कसं वाटायलंय ती पण कमेंट करून सांगा. कसं वाटलं सांगा एकदा पटापट.
पटापट सांगा आणि लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा.
आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुमचा साय कायमस्वरूपी असाच सपोर्ट राहू द्या.
हो,
हो नाही राहू द्या म्हण.
तुमचा काय सुद्धा असं सपोर्ट राहू द्या.
का कसं कायम काय हा <laughs> कसं म्हणे एकदा.
<laughs> काय नाही.
हा कायमस्वरूपी, कायमस्वरूपी असंच शेवटपर्यंत तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या मित्रांनो. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हण
बाय बाय, भेटू पुन्हा व्हिडिओ मध्ये.
म्हणा bye bye
Bye bye.
Bye bye. चला आता मी जातो घराकडे. तर तुम्हाला साक्षीला दाखवण्यासाठी मी इकडे आलो होतो. आता मी जाईल डबल घराकडे. हा जाऊ का मग?
मी बी येते, चला.
चला मग आता आम्ही डबल घर बघतो. तुम्हाला तर दाखवले मित्रांनो. चला आता बघा हे आपलं आलं घर डायरेक्ट. तर आता आम्ही जातो घरामध्ये. बाय बाय म्हण.
Bye bye.
Bye bye मित्रांनो.